महाराष्ट्रात 5 दिवस पावसाचे सावट राहू शकते असा अंदाज व्यक्त. बीड जिल्ह्यातील घटना आठवणीतील अल्पवयीन मुलीने छेडछाडीला कंटाळून आत्महत्या. मनोज जरांगेंचे सहकारी गेवराईहून रोडवर धानोरा अमोल खुणे यांच्यावर जीवघेणा हल्ला. धैर्यशील मोहिते पाटीलचा आज उमेदवारी अर्ज दाखल करणार, पण शरद पवारांचा सोलापूर दौरा रद्द. सोलापुरात बायकोचा निर्घृणपणे खून करून नवरा थेट पोलीस ठाण्यात हजर. ऐन उन्हाळ्यात सांगोलकरांना दिलासा, मान नदी खळखळू लागली. माझं पार्सल दिल्लीला जाईल, बीडला नाही, मोहिते पाटलांना राम सातपुते यांचे उत्तर. सोलापूर मतदारसंघातून वंचितचे राहुल गायकवाड तर माढ्यातून रमेश बारसकर उमेदवारी अर्ज दाखल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तपासात राज्यातून 4650 कोटी जप्त आणि महावितरण व पोलिसांच्या जाचाला कंटाळून बारामतीत शेतकऱ्याची आत्महत्या.